नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आज खूप कंटाळा आला, म्हटलं की एक दिवस घरात बसायचं, कुठेही बाहेर जायचं नाही. मग त्यामुळे मग वॉकिंग वगैरे सगळं गार्डनमध्येच करायचं. मला तुम्हाला आणि एक गोष्ट दाखवायची होती आज, <clears throat> म्हणजे हा आहे माझा गाऊन. मी आता हा उन्हाळ्यामध्ये आत्ता वापरायला काढला बरं का. हा छान आहे एकदम, असं इथे मागे नॉट आहे आणि अम्ब्रेला कट आहे. हा छान एकदम मस्त फिटिंगला वगैरे छान आहे, कॉटनचं आहे एकदम. हा तुम्ही ॲक्च्युली मागे बघितलासुद्धा असेल, पण आता मी तो वापरायला काढलेला आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण की आता उन्हाळा आला ना, तर मग उन्हाळ्यामध्ये प्युअर कॉटनच घातलं पाहिजे. तर म्हणून मग हा हा सांगायचा मुद मुद्दा हा की परवाच मी एका दुकानामध्ये गेले होते आणि म्हटलं की मग आपण एखाद्या वेळेला साडीच्या दुकानामध्ये गेलो तर हल्ली त्या ठिकाणी ड्रेस मटेरियल पण ठेवलेलं असतं, गाऊन पण ठेवलेले असतात, सगळंच असतं ना आजकाल. एका दुकानामध्ये आजकाल सगळंच ठेवतात, का तर <clears throat> कस्टमरनी सगळ्याच गोष्टी आपल्याच इथून विकत घ्याव्यात म्हणून. तर तसं तिथे मी गाऊन पण होते, खूप छान छान वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे. तर तो म्हण मी म्हटलं कितीपासून आहेत, तर म्हणे आमच्याकडे दीडशेपासून गाऊन आहेत, अगदी हजार रुपयापर्यंत आहेत. तर मी म्हटलं की मी बघणार आहे, मी घेणार नाही आहे, दाखवणार का? हो म्हणले. मग त्यांनी मला सगळे गाऊन दाखवले, त्यात अशा पद्धतीचा हा गाऊन होता. मग मी म्हटलं की हा गाऊन कितीला आहे, म्हणजे हा म्हणजे त्या तिथे होता तो, असंच छान फिटिंग वगैरे होतं, असंच कापड होतं. तर त्यांनी सांगितलं हा एकदम प्युअर कॉटन आहे, उन्हाळ्यामध्ये वापरायचा आहे, हा साडेतीनशे साडेतीनशेचा आहे आणि साडेतीनशेपासून ह्याची रेंज सुरू आहे कॉटनची सगळ्याची. मी म्हटलं की ठीक आहे, मी कशाला काय बोलू, कारण की मी हे प्युअर कॉटन आत्ताच दिवाळीच्या वेळेला पाचशेला दोन आणलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे दिवाळीच्या वेळेला स्ट्रीट मार्केट लागलेलं असतं आणि तिथे इतक्या गोष्टी स्वस्त आणि मस्त मिळतात आणि खरंच मस्त मिळतात. तर मी तेव्हाच बऱ्याच गोष्टी घेऊन ठेवलेल्या आहेत, त्यामुळे वर्षभरात फारशा काही गोष्टी विकत घ्याव्या लागत नाहीत. तर तेव्हा मी पाचशेला दोन हे घेऊन ठेवलेले आहेत आणि मला लक्षात आलं की माझा निर्णय बरोबर होता त्यावेळेला घेण्याचा. आणि मग मी पुन्हा एकदा त्या रोडनी गेले होते जिथे त्या मावशींच्याकडनं स्ट्रीट मार्केट लागलं होतं ना रस्त्यावरती.
तर त्या मावशींच्याकडनं मी बघितलं होतं की त्या आता फक्त गाऊनच विकतायत, अगदी रस्त्यावरतीच बसतात त्या, अगदी रस्त्यावर बसतात. चांगलं म्हणजे मी बघितलं की त्यांचा मुलगा असा सो येऊन सोडून जातो व्यवस्थित गाडीतनं, छानपैकी तिथे मांडतात त्या सगळे गाऊन, वेगवेगळ्या डिझाईनचे व्हरायटीचे गाऊन असतात. एखाद्या वेळेला मी दाखवीन ते, अगदी रस्त्यावरती बसून. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की रस्त्यावरचा रस्त्यावरचा माल सस्ता आहे म्हणून खराब आहे हे मनातनं काढून टाका. अगदी चुकीची गोष्ट आहे, तर मनातनं काढून टाका. आणि तुम्हीच स्वतःला मोठं करून ठेवलं आहे हो. आणि तुमच्याकडे खूप पैसे असतील तर नक्की दुकानामध्ये जाऊन तुम्ही घ्या बरं का, त्यांचाही माल खपला पाहिजे, प्रश्नच नाही. सगळ्यांनीच जर का आमच्यासारखा विचार केला तर मग त्यांचं दुकानं कशी चालणार ना. त्यामुळे तुम्ही तिथे अडीचशेचा माल तुम्ही हजारला सुद्धा जाऊन घेऊन येऊ शकता. मी बऱ्याच जणींना आजकाल ऑनलाईन बघते, तर सहाशे सातशे आठशे असे गाऊन असतात त्यांचे, आणि म्हणजे एवढ्या रुपयाचे महागडे ऑनलाईन मिळवत मिळ घेतात ना. आणि ऑनलाईनवाल्यांना असं वाटतं की आपण जो माल आपल्या घरी येतो पॅक करून, त्याची गोडाऊन कशी असतात तुम्ही कधीच बघितलेली नाही आहेत. म्हणून हे ऑनलाईनवरनं जे काही मागवता त्याला फार तुम्हाला असं वाटतं की आपण प्रेस्टिजियस आहोत. किंवा जे कोणी म्हणतात छे स्ट्रीट माल अजिबात चांगला नाही किंवा रस्त्यावरचा माल अजिबात चांगला नाही वगैरे वगैरे असं, किंवा छोटे छोटे स्टेशनवरचे स्टॉल असतात त्यालाही काही जणं नावं ठेवत असतात. तर त्या सगळ्यांना मी सांगेन की तुम्ही ही ऑनलाईन जे तुम्ही मागवता त्याचे गोडाऊन्स बघा तुम्ही, आणि त्या ठिकाणी कसं सामान ठेवलेलं असतं, काय सामान ठेवलेलं असतं हे तुम्ही एकदा जाऊन बघा आणि मग तुम्ही ठरवा. तुम्हाला जमत असलं तर हे बघा तुम्ही जाऊन. मी काही त्याबद्दल बोलत नाही, कोणाविषयी वाईट बोलत नाही. हे बघा, जे पॅकिंग चांगलं येतं ना ते आपल्याला छानच वाटतं. तर त्यामुळे आणि फक्त एवढंच असतं की ते सुद्धा ऑनलाईन आलेला जो माल असतो तो सुद्धा तुम्ही धुवून घातला घातला पाहिजे. कारण की कितीतरी वेळा की त्यांनी कोणीतरी रिटर्न केलेला असतो अंगावर घालून बघून, आणि तो रिटर्न मालसुद्धा तुम्हाला येऊ शकतोच ना. त्यामुळे हाही विचार तुम्ही केला पाहिजे जेव्हा तुम्ही ऑनलाईन माल वा मागवता आणि तुम्हाला वाटतं आम्ही म्हणजे काय, आम्ही फक्त ऑनलाईन खरेदी करतो, आम्ही स्ट्रीटवरनं काही आणत नाही, आम्ही स्टेशनवरच्या छोटे ते स्टेशनवर छोटे छोटे स्टॉल्स असतात तिथनं आम्ही काही घेत नाही वगैरे वगैरे. पण तुम्हाला माहिती आहे का, मुंबईमध्ये सगळ्यात जास्त मार्केटची उलाढाल जी होत असते ती स्टेशनच्या बाहेर जे रोडवर बसलेले असतात ते वें ते दुकानदार आणि ते छोटे जे दुकानदार असतात, छोटे छोटे स्टॉल्स असतात, त्यांच्याकडनं सगळ्यात मोठी उलाढाल होत असते. तर त्यामुळे तुम्ही जर का त्यांना असं काही बोलत असाल तर खूप चुकीची भावना आहे. पण स्वतःचंच खरं असं एक म्हणणारी स्वभावाची जात आहे. माझंच खरं, मीच शहाणा, मीच मी जे काही सांगेन तेच योग्य, माझेच विचार योग्य. आता मी कसे तुम्हाला सांगत असते, माझे विचार सांगत असते, तुमचेही सांगा म्हणत असते, तुम्हीही तुमचे कमेंट्स लिहित असतात आणि मग त्या पद्धतीने आपण चर्चा करत असतो. पण एक असा एक स्वभावच आहे घाणेरडा की समजा तुम्ही काहीही करा, वाईटच म्हणायचं, चांगलं म्हणायचंच नाही. बऱ्याच वेळेला काही वेळेला कसं माहिती आहे का की दोन बहिणींच्यामध्ये अशी रिलेशन्स असतात, काही वेळेला नवरा बायकोमध्ये असं रिलेशन असतं, <clears throat> त्याला टॉक्सिक रिलेशनशिप म्हणायला पाहिजे. खरं तर ही बहिणी बहिणींची म्हणा किंवा नवरा बायकोंचं हे जे नातं आहे ते आयुष्यभर जाणारं असतं, परंतु ह्या नात्यामध्ये काही वेळेला इतकी वाईट टॉक्सिसिटी असते ना, तुम्हाला सांगते, इतका घाणेरडा एखाद्याचा स्वभाव असतो. बिचाऱ्या <clears throat> बायकोने छानपैकी स्वयंपाक करावा आणि विचारावं की कसा झाला आहे स्वयंपाक, तर कधीही स्वयंपाकाला चांगलं न म्हणणारा तो नवरा असतो. प्रत्येकात काहीतरी उणं काढेल, प्रत्येकात काहीतरी उणं काढेल. आणि समजा बाकीचे सगळेजण एकत्र बसलेले असतील तर हा जो टॉक्सिक नवरा असतो तर किंवा ह्याला आपण सेल्फिशच म्हणू बरं का, बऱ्याच ठिकाणी हे असे मी नवरा बायकोंची नाती बघितलेली आहेत. इतकं स्वतःला महत्त्व देतात, इतकं स्वतःला हा नवरा महत्त्व देतो. काही ठिकाणी बायकासुद्धा असतात बरं का, अशा नसतात अशा काही नाही आहे. बायकासुद्धा अशा असतात की त्यांना स्वतःला महत्त्व देण्यासाठी असं काहीतरी क्रिएट करायचं आणि किंवा मी कामात आहे, मी असं आहे, मी तसं आहे, किंवा स्वतः शहाणा, माझ मा मा माझा माझ्याच सगळ्या मतांना महत्त्व, किंवा मला हे असं आवडत नाही, मला ते तसं आवडत नाही, आणि अशी ही माणसं असतात. काही वेळेला बायकासुद्धा अशा असतात. नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये अशी टॉक्सिक रिलेशनशिप बऱ्याच वेळेला असते. ज्या ठिकाणी ॲडजस्टमेंट नसते, ज्या ठिकाणी मॅच्युरिटी नसते, अशा ठिकाणी ही एक टॉक्सिक रिलेशनशिप असते बऱ्याच वेळेला. आणि बहिणी बहिणींच्यामध्ये सुद्धा असते, दोन बहिणींच्यामध्ये. आणि ती कुठंतरी ना मला असं वाटतं की बहिणी बहिणींच्यामध्ये जी आलेली असते ना ती जेलसमध्ये, मत्सरामधून आलेली असते ही टॉक्सिक रिलेशनशिप. याच्यावरती एक जुही चावला, जॅकी श्रॉफ आणि अमृता सिंग असा एक पिक्चर आला होता ह्या तिघांचा. मला आठवतं आहे, आम्ही मी आमचं लग्न झाल्या झाल्या मी बघितला होता तो पिक्चर. त्याच्यात ती अमृता सिंग जी असते ना ती टॉक्सिक बहीण असते.
आणि ती ह्या जुही चावला म्हणजे ही जी तिची धाकटी बहीण असते तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पाय मारत असते. अजिबात तिचं काही चा झालेलं चांगलं झालेलं तिला बघवत नसतं. सगळं तिच्या हातातल्या चांगल्या गोष्टी काढून घ्यायच्या. अगदी सर्व शेवटी शेवटी तर ती तिच्या हातातला नवरासुद्धा काढून घेते. जी लग्न तिचं ठरलेलं असतं तो त्याच्या तो सुद्धा नवरा ती काढून घेते. या असं ते वे बरीच ती वेगळ्या पद्धतीची आणखीन एक तशी टी व्ही सिरियलसुद्धा मी बघितली होती. पण ह्या अशी टॉक्सिसिटी ही बऱ्याच वेळेला बहिणी बहिणींच्यामध्ये फार असते. अतिशय स्वार्थी, सेल्फ सेंटर्ड म्हणजे सेल्फिश आणि फक्त आत्मकेंद्रित आणि आत्मस्तुती ज्यांना नुसतीच आवडते किंवा आत्मप्रौढी मारणारे असे आपण त्यांना म्हणतो. काहीतरी टिपिकल त्याला शब्द आहे बाई, narcissist, करेक्ट हा शब्द आहे त्यांना. तर अशीही ही माणसं असतात. तर नवरा बायकोमध्ये जर का असं असेल ना, तर त्या समजा नवरा असा असेल तर त्या बायकोचं खूप अवघड असतो, खूपच अवघड असतं. म्हणजे सतत येता जाता टोमणे मारणे, बोलणे, वाकड म्हणजे संशय घेणे, त्रास देणे, कुठंही म्हणजे बाहेर जायचं असेल तर नको म्हणणे, किंवा समजा तिला बरं नाही आहे, तिला बाहेर जायचं नाही, काम असेल तर बाहेर चल म्हणणे, मुद्दाम जाणून बुजून त्रास देण्यासाठी इतके प्रकार शोधून काढतात ना. आणि ह्या अशा सेल्फिश, स्वार्थी, आत्मकेंद्रित लोकांच्याकडे प्रचंड म्हणजे प्रचंड एनर्जी असते बडबडण्याची, बोलण्याची आणि सतत वाद घालण्याची. मी असे बऱ्याच ठिकाणी ही असे नवरा बायको बघते बरं का. म्हणजे नवरा बायकोंच्या बाबतीत मी का बोलते, बहिणी बहिणींचं जरी असं असलं तरी शेवटी हे बघा की दोघींची लग्न होऊन जातात आणि त्यातनं माणसं बाहेर पडतात, त्या दोघीजणी बाहेर पडतात किंवा त्या एकमेकींच्या सानिध्यात राहत नाहीत. पण नवरा बायकोमध्ये जर का असं असेल ना, तर नवरा असा असेल तर बायकोला ॲडजस्ट करून जाणं खूप म्हणजे खूप अवघड होतं. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आहे, समजा बायका अशा असतील तर त्या ह्या लग्नाच्या बेडीत राहतच नाहीत, त्या माहेरी निघून जातात आणि मग त्यानंतर माहेरीसुद्धा त्या त्रासच देत असतात. तर ही त्रास देणार, पण नवरा बायकोंच्यामध्ये जर का नवरा असा असेल ना, तर अलीकडच्या मुली ज्या आहेत त्या स्वभाव चांगला नाही, स्वभाव जुळत नाही, स्वभाव पटत नाही, म्हणून हल्ली मुली डिवोर्स घ्यायला लागलेल्या आहेत, घरी परत येतात. पण पूर्वी असं नव्हतं, पूर्वी ॲडजस्टमेंट करून जात होते. आणि पुरुषाच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेला असंच होतं की तो मिळवत असतो, पुरुष मिळवत असतो. पूर्वी असं होतं ना की स्त्री मिळवायची नाही, तर तो पुरुष मिळवत असतो म्हणून स्वतःचंच खरं करत असतो तो, माझंच खरं, चूक असलं तरी माझंच खरं. आणि मिळवणारा पुरुष जो असतो त्याला सात म्हणजे, आणि जो स्वतः सेल्फिश, आत्मकेंद्रीय असतो, आत्मप्रौढी मारणारा असतो किंवा आत्मस्तुती ज्याला प्रिय असते असा जो असतो, तो सातत्याने समोरच्या व्यक्तीला म्हणजे बायकोला एस्पेशली, मी आज हा विषय मुद्दाम घेतला कारण की काही काही कमेंटमध्ये मला जाणून बुजून असं वाकडं बोलणारी माणसं दिसतात आणि एस्पेशली ही पुरुष आहेत. आणि ही जेव्हा दिसतात तेव्हा माझ्या लक्षात येतं की हा एक स्वभाव आहे आणि याविषयी आपण बोललं पाहिजे, आणि म्हणून मी हा विषय आज घेतला. तर ही असा जेव्हा जो पुरुष असतो तो जाणून बुजून दाखवून घेत देतो की तो मिळवतो म्हणून सगळे घर चाललेलं आहे आणि तो मिळवतो म्हणून तो बाकीच्यांना गुलामासारखं वागवायला लागतो. तो मिळवत असतो म्हणून त्याला असं वाटतं की सगळ्यांनी त्याला मान द्यावा आणि त्याच्यात त्याला आनंद नसतो, त्याचा फक्त इगो त्याला वाढवून घ्यायचा असतो, अहंकार फुलवून घ्यायचा असतो. परंतु त्याला आपल्या घरातल्यांच्यासोबत, आपल्या बायकोसोबत आनंद निर्माण करायला त्याला आवडत नाही. तिच्याशिवाय तर त्याचं अजिबात पुढं जात नसतं खातं, अजिबात तिच्याशिवाय त्याला एक दिवसही काढणं शक्य नसतं. परंतु तिला तो जास्तीत जास्त आनंद मिळू नये, ती हॅपी राहू नये, ती खुश राहू नये म्हणून तो प्रयत्न करत राहतो. आणि तो सारखं सारखं तिला कारण देतो की मी मिळवतो तू काय करतेस, मी मिळवतो तू काय करतेस, आणि मी मिळवतो मला किती त्रास आहे. आणि तो जाणून बुजून सारखं नवरा दाखवून द्यायला लागतो की आपल्याला किती त्रास आहे, बाहेर म्हणा, जगात म्हणा, सगळीकडे. एकतर आपल्याला सगळं ज्ञान कसं आहे हेही तो दाखवत असतो आणि आपल्यालाच कसा त्रास आहे हेही तो दाखवत असतो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की याला आत्मप्रौढी मारायला आवडत असते, आत्मस्तुती याला आवडत असते. टिपिकल narcissist अशी ही पर्सनॅलिटी आहे. पण हे हे काय असा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे असं ह्याला म्हणता येणार नाही, किंवा हा सायकोलॉजिकल डिसीज आहे तर असंही, किंवा मानसिक रोग आहे असंही ह्याला काही म्हणता येणार नाही. पण ह्याच्यासोबत जी लोकं असतात म्हणजे घरातली, एस्पेशली बायकोच, बायकोला प्रचंड ॲडजस्टमेंट करून जावं लागतं. पण एक तुम्हाला सांगते की मी खूप साऱ्या जणी अशा बघितलेल्या आहेत पूर्वीच्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये नाही, सगळं हे मोडूनच जातं. एवढं जर का पुरुष त्रास द्यायला लागला तर बाई राहतच नाही, ती स्वतः कमवू दे किंवा न कमवू दे, ती राहतच नाही. अगदी मुलं जरी असली तरीसुद्धा ती राहत नाही, कारण की एवढा एवढी सहनशीलता किंवा एवढं सगळं सहन करून रोजच्या दिवसाला त्या माणसाबरोबर आयुष्य काढावं अशी आजकालची परिस्थितीच राहिली नाही. पूर्वी असं होतं, की पूर्वी कसं होतं की नाही, एकदा लग्न झालं की झालं, त्या माणसाबरोबर आयुष्य काढलं पाहिजे. पण आता आजूबाजूला चारी बाजूला बघितलं तर खूप ठिकाणी आपण बघत असतो की नाही, मुली परत आलेल्या आहेत. म्हणजे हा जो ट्रेंड आहे लग्न मोडण्याचा किंवा डिव्होर्स होण्याचा, हा ट्रेंड वाढत चाललेला आहे. त्यामुळे जरी कुठली मुलगी परत आलेली आहे किंवा एखादं लग्न मोडलेलं आहे तरी त्या गोष्टीकडे इतका काही फार मोठी गोष्ट किंवा फार वाईट गोष्ट म्हणून त्याच्याकडे बघितलं जात नाही. त्यामुळे आजकाल ही सहनशीलता स्त्रियांच्याकडे पण नाही. पूर्वी कसं होतं, लग्न झालं झालं, तू एकदा उंबरा ओलांडलास की तिकडची. आता असं होत नाही. तिला माहेरचे व्यवस्थित सपोर्ट करत असतात. ती तर स्वतः सक्षम असेल, शिक्षण असेल तर मग ती आयुष्यात पुन्हा हा असा टॉर्चर आहे तो सहन करायला त्या माणसाबरोबर ती राहत नाही. तर हा याच्यामध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की ही जी पर्सनॅलिटी आहे हा कुठला मानसिक रोग नाही आहे, हा स्वभाव दोष आहे. आणि या ज आणि अशा स्वभावामुळं जेव्हा जास्तीत जास्त जास्तीत जास्त लग्नांमध्ये अडथळे निर्माण होतील आणि जेव्हा जेव्हा लक्षात येईल की यामध्ये पुरुषाचा दोष होता, पुरुषाचा स्वभाव होता, असं जेव्हा जेव्हा लक्षात येईल तेव्हा तेव्हा एक तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आता मुलांची लग्न मोडण्यासाठी हा सुद्धा त्यांचा स्वभाव कारणीभूत आहे. आणि असं समजा दोन बहिणींच्यामध्ये एका बहिणीचं लग्न असं मोडतंय असं दिसलं तर दुसरी बहीण लग्न करायलाच कचरते. म्हणजे तिच्यावरती हा परिणाम होतो की कशाला बाई लग्न करायचं, समजा हा आज दु मिळणारा नवरा समजा हा बहिणीच्या नवऱ्यासारखा असला तर काय करायचं. म्हणजे मुली मग स्वतः असा विचार करायला लागतात की नको, आपण निवांत आपला पण जेव जीवन जगूया, आपलं करिअर करूया, पुढे मागे हवं असलं तर एखादं मूल आपण दत्तक घेऊ, पण अशा माणसाबरोबर लग्न करून पुढचे होणारे प्रॉब्लेम्स नकोत. म्हणजे बघा की एका लग्न मोडण्यामुळे पुढे किती कुठ म्हणजे त्याचा कसा इम्पॅक्ट पडत जातो. तर म्हणून जर का असा एखाद्या मुलाचा स्वभाव असेल, तो आईवडिलांच्या लक्षात आला की आपल्या मुलांचा स्वभाव असा आहे, तर वेळीच अशा मुलांना योग्य योग्य उपचार तर काही आपण देऊ शकत नाही, पण योग्य पद्धतीने त्यांना काउन्सेलिंग घरातल्या घरात का होईना करणं फार आवश्यक आहे.
त्या अशा मुलांचं कौतुक करून जर का ठेवलं तर त्या मुलाचा इगो वाढत जाईल आणि तो मुलगा पुढे असा narcissist बनेल आणि त्यामुळे त्याचंच नुकसान होणार आहे, त्याचं स्वतःचंच नुकसान होणार आहे. एका मुलीचं तर त्याच्यामुळे नुकसान होणारच आहे, पण त्याचं स्वतःचंसुद्धा पुढच्या आयुष्यामध्ये नुकसान होणार आहे. कदाचित मुलगी ती पुढे मूव्ह ऑन होऊन जाईल, पण हा मुलगा कधीही मूव्ह ऑन होऊ शकणार नाही. तो डिप्रेशनमध्येच जाईल, कारण की त्याला नक्की लक्षात ठेवा की जो सेल्फिश असतो त्याचा प्रचंड इगो जास्त असतो आणि जर का त्याच्या इगोला धक्का पोहोचला तर तो त्यातनं सावरू शकत नाही. एकतर तो काही वेळेला तो व्हायलंट होतो किंवा डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे मी हा विषय मुद्दाम घेतला. काय ती छोटीशी कमेंट होती, पण ती एकटीच व्यक्ती तशा कमेंट टाकत असते. काही असू दे वाकडंच बोलायचं, काही असू दे वाकडंच बोलायचं, कुठलाही विषय असू दे, बायकांचा असू दे, कुठलाही असू दे, वाकडंच लिहायचं, असं ती व्यक्ती लिहित असते कमेंट. पण त्यावरून माझ्या लक्षात आलं की हा एक स्वभाव आहे आणि तो एक पुरुष आहे, ते नावच दिसते त्याच्यावरती आणि लिहिण्याची पद्धतच आहे तिची की त्याच्यावरून लक्षात येतं की हा पुरुष आहे. आणि त्यावेळेला मला असं लक्षात आलं की या विषयावरती आपण बोललं पाहिजे, कारण की समजा ही अशी narcissist मुलं जर का पुढे समाजामध्ये अपयशी ठरली तर डिप्रेशनसारख्या केसेस नक्कीच वाढतील आणि त्यामुळे आपल्या समाजाचं तर नुकसान होईलच, पण आपल्या कुटुंबाचंसुद्धा नुकसान होईल. म्हणून हा विषय मला आज बोलावासा वाटला. आणि स्त्रिया स्त्रिया पण काही वेळेला, मुलीसुद्धा narcissist असतात, बघितल्यात तशासुद्धा, पण अशा मुलींचंसुद्धा आयुष्यात नुकसानच झालेलं बघितलेलं आहे. एक लग्न झालं, दोन लग्न झाली, तरी त्या सुखी नाहीत, मुली नांदायला तयार नाहीत. बघतीये ह्या बऱ्याच ठिकाणी मी अशा गोष्टी बघते आणि मग म्हणून मी तुमच्याशी बोलत असते अशा गोष्टी, कारण की आपल्या ह्या चॅनलवरती आपण निरनिराळ्या प्रकारचे विषय हाताळत असतो. तुम्ही कमेंटमधनं व्यक्त होत असता आणि मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर माझे विचार मांडत असते. आयुष्यामध्ये आजूबाजूला घडणारे जे प्रसंग असतात ते मी तुमच्यासमोर मांडत असते. व्यक्तिरेखांचे स्वभाव मी तुमच्यासमोर मांडत असते. आणि एक तुम्ही ते कोणीतरी विचारत असता की मॅडम तुम्ही कुठल्या डॉक्टर, मॅडम तुम्ही कुठल्या डॉक्टर, मॅडम तुम्ही कुठल्या डॉक्टर. आपल्या आधीचे जर का सगळे व्हिडिओज बघितले ना तर त्या सगळ्यामध्ये मी डिटेल्स सगळे सांगितलेले आहेत.
त्यामुळे ते सगळे आधीचे जे व्हिडिओज आहेत ना ते तुम्ही ऐकून काढा, म्हणजे तुम्हाला सगळ्या डिटेल गोष्टी कळतील. आणि बऱ्याच वेळेला मी बोलता बोलतासुद्धा सगळ्या गोष्टी सांगत असते, तर आयतं काहीच मिळणार नाही बरं का. आधीचे आमचे व्हिडिओज सगळे बघायचे म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि आम्हाला व्हिडिओजवरती व्ह्यूज मिळतील, हो ना? आयतं का द्यायचं आम्ही तुम्हाला, बरोबर का चूक?